देशात पुढील 3 ते 4 दिवसांसाठी वायव्य, पूर्व, मध्य आणि दक्षिणेकडील राज्यांना धुळीचे वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. यामुळे देशात अनेक ठिकाणी उष्णतेचा पारा कमी झाला आहे. पुढील 3 दिवसही अशीच स्थिती राहील, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उत्तराखंडमध्ये ताशी 60 किलोमीटरच्या वेगानं वाहणाऱ्या वादळाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये पुढील 3 दिवस धुळीचे वारे वाहण्याची शक्यता आहे. 14 मेपर्यंत मध्य प्रदेश, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, छत्तीसगड आणि मराठवाड्यात गारपिटीची शक्यता वर्तवली आहे. तर नवी दिल्लीत आज तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. देशात उष्णतेचा पारा वाढला आहे, त्यामुळे काही ठिकाणी पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र अवकाळी पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालंय. सांगली जिल्ह्यात काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या वादळी पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली. ऊसाच्या शेतीचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. बीड जिल्ह्यात किल्लोधारूर इथल्या संभाजीनगर झोपडपट्टी भागात असलेल्या BSNL tower कोसळल्यामुळे एकाच कुटुंबातल्या 3 बालकांचा मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीर जखमी झालेत. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोळ, गडहिंग्लज, चंदगड परिसरात मुसळधार पाऊस झाला. वादळी वारे आणि अवकाळी पावसाने अनेक झाडे कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. मात्र या पावसामुळे ऊसाचा शेतकरी सुखावला आहे. दरम्यान काही भागात उन्हाचा कडाका कायम आहे. परभणी जिल्ह्यात उन्हाचा पारा 40 अंशाच्या पार पोहोचला असून पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर आणि देऊगाव दुधाटे या गावांमध्ये प्रत्येकी एक अशा दोघांचा उष्माघातामुळे मृत्यू झाला आहे. विदर्भात काही ठिकाणी गारपिटी होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात आज पुणे, सातारा, नांदेड, लातूर, अकोला, अमरावती, बुलडाणा, नागपूर आणि वाशिम जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे.